घाटकोपर दुर्घटना प्रकरणी एस I टीची स्थापना करण्यात आली. एस I T पथकात एकूण सहा अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. पोलीस उपायुक्त विशाल ठाकूर यांच्या देखरेखीखाली गुन्हे शाखेच्या कक्ष सातचे प्रभारी निरीक्षक महेश तावडे या पथकाचं नेतृत्व करतील. घाटकोपर होर्डिंग दुर्घटना प्रकरणी मृतांचा आकडा वाढला. या दुर्घटनेतील मृतांचा आकडा आता सतरा झाला आहे. केईएममध्ये उपचार घेणाऱ्या रिक्षाचालक वाज राजू मारुती सोनावणे यांचा मृत्यू झाला आहे. सध्या चार रुग्णांवर केईएममध्ये उपचार सुरू आहेत. धाराशिव जिल्ह्यातल्या धरणांमध्ये केवळ चार टक्के इतकाच उपयुक्त पाणीसाठा शिल्लक असून पंचवीस मे पर्यंतच हे पाणी पुरणार आहे. त्यामुळे धाराशिववर भीषण पाणी टंचाईची टांगती तलवार आहे. सध्या एक्क्याण्णव गावात एकशे चौतीस टँकरच्या माध्यमातून पाणी पुरवठा केला जातोय. सोलापूर जिल्ह्यामध्ये पाणी टंचाईची दाहकता दिवसेंदिवस वाढतीये. जिल्ह्यातील नागरिकांची तहान दोनशे टँकरच्या माध्यमातून भागवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप गावात पाण्याच्या अभावी अनेक विहिरी कोरड्या पडल्या आहेत. नाशिकच्या इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर तालुक्यात भीषण पाणी टंचाई जाणवते. हंडाभर पाण्यासाठी महिलांना चार ते पाच किलोमीटरची पायपीट करावी लागते. सरकारी योजना कागदावरतीच पूर्ण झाली आहेत, मात्र प्रत्यक्षात या भागात पाणीच नसल्यानं झरे आणि धरणांमध्ये गढूळ पाण्याचा आधार घेऊन नागरिक कसेबसे पाणी टंचाईवर मात करण्याचा प्रयत्न करतायत. सांगलीच्या मिरज तालुक्यातील बेडग गावात विजांच्या कडकडाटासह वादळी वारा सुटला. त्यामुळे बेडग आरग या रस्त्यावर शंभर वर्षांपूर्वीचं बेलाचं झाड कोसळलं. ते एका घरावर कोसळलं, पण सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. हिंगोलीच्या काही भागात विजांच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस झाला. पानकनेर गाव या परिसरात वीज कोसळली आणि एक म्हैस आणि एका बैलाचा मृत्यू झाला असून अन्य तीन जनावरं जखमी झाली आहेत. पावसाच्या अभावी मालेगाव मनमाड भागात नदी नाले कोरडेठाक पडले असून विहिरींनी सुद्धा तळ गाठलाय. याचा सर्वात जास्त फटका मेंढपाळांना बसतोय. मेंढ्या जगवण्यासाठी चारा आणि पाण्याची व्यवस्था कुठून करायची असा प्रश्न या मेंढपाळांना पडला आहे. भुसावळच्या फैजपूर इथे मधुकर सहकारी साखर कारखान्यानं थकीत असलेली रक्कम शेतकऱ्यांच्या जिल्हा बँकेच्या शाखेत वर्ग करायला सुरुवात केली. अठरा एकोणीसमधील पंधरा कोटी एक्क्याऐंशी लाखांची एफ आर पीची रक्कम थकीत होती. उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर हे थकीत पैसे थेट बँक खात्यामध्ये वर्ग केले जात आहेत.
जळगावात सोन्याच्या भावात आठशे रुपयांची घसरण होऊन सोनं प्रतितोळा चौऱ्याहत्तर हजार तीनशे रुपयांवर पोहोचलाय, तर चांदीच्या दरात मात्र तीनशे रुपयांची वाढ झाली आहे. चांदी प्रति किलो ब्याण्णव हजार आठशे रुपयांवर पोहोचली आहे. चंद्रपूर महानगरपालिकेनं शहरातील अनधिकृत जाहिरात फलक आणि होर्डिंगवर कारवाई सुरू केली. आतापर्यंत तेरा फलकांवर कारवाई करण्यात आली असून पुढच्या काही दिवसात शहरातील उर्वरित अनधिकृत फलकांवर सुद्धा कारवाई करण्यात येणार आहे. सुरतहून धुळ्यामध्ये दाखल झालेल्या खाजगी बसच्या चालकाला चाकूचा धाक दाखवत लुटल्याचा प्रकार समोर आलाय. धुळे शहरातील साक्री रोड परिसरात हा प्रकार घडला. हा व्हिडिओ सध्या व्हायरल झाला असून धुळे पोलिसांनी वन्या नावाच्या कुख्यात गुन्हेगाराला अटक केली, तर त्याचा साथीदार फरार आहे. जळगाव जिल्ह्यातील जामनेरमध्ये एका हॉटेलचं दोन दुकानदारांना भीषण आग लागली होती. आगीमध्ये हॉटेल आणि दुकानातलं साहित्य जळून खाक झालंय. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचं बोललं जात आहे. पंढरपूर तालुक्यात कुर्डुवाडी रोडवर भीषण अपघात झाला. रस्त्यावर थांबलेल्या कंटेनरला मागून आलेल्या आयशरनं जोरदार धडक दिली. या धडकेनंतर दोन्ही वाहनांनी पेट घेतला. या अपघातात आयशरचा चालक गंभीररित्या जखमी झालाय. नवाब मलिक यांच्या मनी लॉन्ड्रिंगमध्ये नाव गोवत जळगावच्या एका डॉक्टरला एकोणीस लाखांचा गंडा घालण्यात आला. ईडीच्या त्रासापासून वाचण्यासाठी डॉक्टरनं दोघांना अठरा दिवसात पैसे पाठवल्याची माहिती समोर आली. या प्रकरणी सायबर पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करणाऱ्या दोघांच्या विरोधात आता फसवणुकी प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वाढती उष्णता आणि सततच्या घामानं मुंबईसह उपनगरातील नागरिक चांगलेच हैराण झाले आहेत. दिवसेंदिवस उकाडा वाढतोय आणि त्यामुळे नागरिक त्रस्त आहेत. उष्माघातासारखे अनेक आजार बळा बळावत आहेत, त्यामुळे उष्माघाताची लक्षणं दिसताच लगेचच डॉक्टरांशी संपर्क साधावा आणि त्यांचा योग्य तो सल्ला घ्यावा असं आवाहन आरोग्य तज्ज्ञांनी केलं आहे. सांगलीमध्ये मान्सूनपूर्व पावसानं दोघांचा बळी घेतला आहे. शिराळा तालुक्यातल्या गिरजवडे आणि मिरज तालुक्यातल्या चाबुकस्वारवाडी या ठिकाणी दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये अंगावर वीज पडून दोघांचा मृत्यू झालाय, तर दोन जण गंभीररित्या जखमी झाल्याची माहिती आहे. सांगलीमध्ये गेल्या पाच दिवसात अंगावर वीज पडून आतापर्यंत चार जणांचा मृत्यू झाल्याचं कळतं. छत्रपती संभाजीनगर शहराच्या चौदा वॉर्डांना पाणीपुरवठा करणाऱ्या हर्सुल तलावात फक्त अडीच फूट पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळे पाणी टंचाईचं संकट गडद झालंय. किल्ले रायगडावर यंदा तीनशे एक्कावन्नावा राज्याभिषेक सोहळा साजरा होणार आहे. त्यामुळे तयारीला आत्तापासूनच सुरुवात झाली आहे. महादरवाजाच्या जवळच्या उंचकड्यावरील मोकळे झालेले काही दगड काढण्यात येत आहेत. या कामासाठी तेवीस आणि चोवीस रोजी रायगडावरची पायवाट बंद राहणार आहे.
भाऊचा धक्का ते मोरा या दरम्यानची रोरो सेवा पुन्हा सुरू होणार असून त्यासाठी मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत वाट बघावी लागेल. त्यामुळे उरण मार्गे प्रवास करणाऱ्या नागरिकांना आपल्या खाजगी वाहनासह मुंबईत ये जा करणं सोपं होणार आहे. मुरुड समुद्र किनाऱ्यावरील वॉटर स्पोर्ट्स आणि नौका विहार सेवा सव्वीस मे ते एकतीस ऑगस्टपर्यंत बंद ठेवण्याचे आदेश बंदर विभागानं दिले आहेत. पर्यटकांच्या आणि स्थानिकांच्या सुरक्षेसाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. इयत्ता अकरावीच्या प्रवेशासाठी विद्यार्थ्यांची ऑनलाईन नोंदणी आणि अर्ज भरण्याची प्रक्रिया येत्या शुक्रवारी अकरा वाजल्यापासून सुरू होणार आहे. यंदा तीन नियमित फेऱ्या आणि दोन विशेष फेऱ्या होतील अशी माहिती माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे देण्यात आली. सीईटी परीक्षेच्या प्रश्नपत्रिकांमधील प्रश्न आणि उत्तर तालिका सीईटीनं जाहीर केले. विद्यार्थ्यांना त्यांचा लॉग इन I D वापरून आक्षेप नोंदवण्यास संकेतस्थळावर संधी उपलब्ध करून देण्यात आली. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना परीक्षेच्या दरम्यान काही शंका असतील तर त्यांनी थेट संकेतस्थळावर जावं आणि आपलं म्हणणं मांडावं असं आवाहन करण्यात आलं आहे. राज्य मंत्रिमंडळानं बारावीचा निकाल जाहीर केल्यानंतर आता दहावीच्या निकालाची उत्सुकता आहे. दहावीचा निकाल कधी जाहीर होणार याकडे विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं लक्ष लागलं आहे. हाती आलेल्या माहितीनुसार राज्यमंत्री राज्य मंडळाकडून दहावीचा निकाल सत्तावीस मेला जाहीर केला जाणार असून राज्य मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी याला दुजोरा दिला आहे. अहमदनगरच्या नगर दक्षिण मतदारसंघाचं ई व्ही एम ठेवलेल्या गोदामाच्या ठिकाणच्या सी सी टी व्ही यंत्रणेत काही छेडछाड झाल्याचा संशय काही जण व्यक्त करतायत. एक अज्ञात व्यक्ती बेकायदेशीररित्या या ठिकाणच्या सी सी टी व्ही यंत्रणेत छेडछाड करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप निलेश लंके यांच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. तामिळनाडूमधल्या कांचीपुरम इथे वरदराजा पेरुमल मंदिरात वैकासी ब्रह्मोत्सवम साजरा करण्यात आला. उत्सवाच्या तिसऱ्या दिवशी या सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी भाविकांनी प्रचंड गर्दी केली होती. बिग बॉस मराठीमुळे घराघरात लोकप्रिय झालेली अभिनेत्री सई लोकूर ही तिच्या सासरच्या नव्या घरात राहायला गेले. लग्नानंतर तीन वर्षांनी मी आता अखेर सासरी चालले, नवं शहर, नवीन घर, नवीन आयुष्य असं कॅप्शन तिने आपल्या पोस्टला दिलं. यामध्ये सईच्या सासूबाईंनी तिचं प्रेमानं औक्षण केल्याचंही पाहायला मिळतं आहे. पृथ्वीराज सुकुमारांच्या गुरुवायूरअंबाला नादाईल या चित्रपटाच्या रिलीजच्या पाच दिवसातच त्यानं पन्नास कोटींपेक्षा अधिक कमाई केली. प्रमोशन आणि चर्चा नसून सुद्धा गुरुवायूरअंबाला नदाईला या चित्रपटाला बॉक्स ऑफिसवर तुफान प्रतिसाद मिळतो आहे. त्यामुळे पृथ्वीराजानं राजकुमारच्या श्रीकांत चित्रपटाला मागे टाकल्याचं बोललं जात आहे.
बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. ब्रेक नंतर अन्य काही महत्त्वाच्या बातम्या.